नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. काल दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा शहरामध्ये जय बजरंग कावड यात्रा नांदुरा शहरात उत्साहात पार. नांदुरा श्रावण सोमवारच्या पावन निमित्ताने नांदुरा शहरात प्रथमच भव्य जय बजरंग कावड यात्रा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडली. या यात्रेचे आयोजन दत्ताभाऊ येनकर यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. शोभायात्रेची सुरुवात भाजपा नेते माननीय सुधीरभाऊ मुरेकर यांच्या हस्ते पूजन करून झाली. यावेळी त्यांनी यात्रेला शुभेच्छा देताना अशा धार्मिक उपक्रमांमुळे समाजात भक्तिभाव आणि एकता वाढते, असे गौरवोद्गार काढले. मुख्य वैशिष्ट्ये: कावड यात्रेच्या मार्गावर भगवे झेंडे, डीजेच्या भक्तिगीतांच्या गजरात व टाळ मृदुंगाच्या निनादात भाविकांनी जल्लोष केला. तरुणाईने कावड खांद्यावर घेऊन भजन गर्जन करत शिवभक्तीचे दर्शन घडवले. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती: बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांचे सुपुत्र पृथ्वीराज संजय गायकवाड, भाजपा नांदुरा शहराध्यक्ष प्रमोदभाऊ हिवाळे, दत्ताभाऊ येनकर, सुनीलभाऊ तांदळे, ब्रह्मानंदभाऊ चौधरी, माजी नगरसेवक दत्ताभाऊ सुपे, अमोल डहाके, शिवसेना नांदुरा शहरप्रमुख श्री अनिल भाऊ जांगडे, रामसिंह ठाकूर, माजी नगरसेवक राहुल गोटी, दिनेश राऊत, गोपाल नालट, जय बजरंग कावड यात्रेचे अध्यक्ष गजानन भाऊ डिवरे. कार्यक्रमाची सांगता हर हर महादेव आणि जय श्रीरामच्या जयघोषात झाली. सर्व भाविकांनी हरिद्वारच्या पवित्र जलाने अभिषेक करून श्रावण मासाचे पुण्य संपादन केले. ही यात्रा नांदुरातील धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा एक नवसंजीवनी ठरली असून भाविकांनी या यात्रेला भरभरून प्रतिसाद दिला.